मोपा विमानतळ चालवणाऱ्या जीएमआर कंपनीनं गोव्यातील टॅक्सी मालकांची लूटमार सुरू केली आहे. कंपनीच्या या मनमानीपणाकडं राज्य सरकार कानाडोळा करत आहे. विमानतळावर अर्धा तास टॅक्सी उभी करण्यासाठी आतापर्यंत ऐंशी रुपये शुल्क आकारलं जात होतं. मात्र कंपनीनं अचानक कोणालाच कसली कल्पना न देता हे शुल्क चक्क दोनशे रुपये केलंय, असा आरोप मोपातील Shiv Warriors United Taxi Brothers या संघटनेनं केलाय. यावेळी त्यांनी जीएमआर सारख्या कंपन्यांच्या दमदाटीमुळे वैतागलेल्या टॅक्सी चालकांना माफिया म्हणणाऱ्यांना देखील विनम्रपणे आवाहन केले. आम्हाला माफिया म्हणणाऱ्यांनी स्वतः एक दिवस टॅक्सी व्यवसाय करून आमची व्यथा समजून घ्यावी, असं आवाहन देखील त्यांनी केलंय. ऐकूयात काय म्हणालेत संघटनेचे पदाधिकारी.
हो जो जीएमआर आसा हेजेर पांचशे रुपया, फाल्यां तो हजार करतलो. म्हणजे आमचें सरकार ताका विचारचें ना आनी टॅक्सीकारांनी आवाजूय करपाचो ना, कित्याक आमी आवाज केलो जाल्यारूय माफिया. आनी आमी खंयच्या परिस्थितीन कितें त्रास काडून आमी थंय टॅक्सी चलयता हें कोण पळयना. म्हाजी एक रिक्वेस्ट आसा सीएमाक की सीएमाक आनी आमचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टराक, बाकीच्या मंत्र्यांक, अध्यक्ष, तुमी एक दीस आमचे बरोबर या टॅक्सी बिजनेस आनी थंय आमकां तुमी दाखोवन दिया की आमी थंय कितें करता हें तरी पळया, आमकां rate कितें मेळटा ही तरी एकदां पळया. की आमी एक तीस हजार अख्खे लोक आमचे जे टॅक्सीकार आसा अख्खे गोंयभर तीस हजार टॅक्सीकार आसा, एक दीस तरी एक पांच मिनटां धा मिनटां आमकां दिया आनी आमचें दुख्ख आनी आमी कशी भाडी मारता आनी कितली rate मेळटा आनी आमी कसले बंगले बांदता हें तरी मातशें येवन पळया. थंय आठशे रुपया णवशे रुपया हे टॅक्सीकाराक मेळटा. आमकां माफिया म्हणटा, आमी वगीर रावता. आठशे रुपयान चारशे रुपया पेट्रोल वयता, मेंटेनन्स एक रुपया जर दोन रुपया किलोमिटर धरलो जाल्यार साठ साठ एकशे वीस रुपया वता भितरले, उरतले कितले? ड्रायव्हराक जर ट्रीप मारतलो, एक ट्रीप मारपाक दोनशे रुपया दितले जाल्यार ह्या आठशे णवशे रुपयान कितले ह्या टॅक्सीकाराक उरतले? आनी एक जर हप्तो भरतलो तूं जाल्यार कमीत कमी दिसाक पांचशे रुपया तरी त्या पात्रांवा कडेन रावंक जाय, पंदरा हजाराचो हप्तो भरतलो जाल्यार. ह्या सगळ्या हेतून सीएमाक आमची एक रिक्वेस्ट आसा, तूं यो पांच मिनटां वयर यो, जे कावंटराक भुरगे जे गाडयो चलयता तांकां विचार, बाबा तुमचे गाडयेक तुमकां ते बाकीचे जे पार्कींग काडले, जी एस टी काडली, आज चारशे रुपया थंयसर जी एस टी कटींग वयता सगळी पार्कींग जी एस टी हे जे कावंटरांक गाडयो चलयता तेंचे चारशे रुपया कटींग वयता आनी आठशे साडे आठशे रुपया त्या भुरग्यांक मेळटा. हे तीस किलोमिटरांक हांगासून कलांगूट वयतलो जाल्यार ह्या आठशे रुपयान कितें जाता आनी त्या टॅक्सीकाराक कितें उरता हें मातशें एक दीस त्या सीएम आमच्या सीएमान येवन त्या लोकांक विचारचें की थंय बसून तुमी जर दिसता तुमकां दिसता की आमी खंय तरी लुट्टा आतां तो पांचशे रुपया दितले जर घेवंक लागलो, फाल्यां तूं हजार करतलो. म्हणजे हजार कोणा कडल्यान घेवपाचे? आमी भरपाचे काय कस्टमरा कडल्यान घेवपाचे? जर आमी कस्टमरा कडल्यान घेतले जाल्यार जीएमआराक कोण माफिया म्हणचो ना. माफिया हे आमी टॅक्सीकारूच आसतले, कित्याक आमकां ते जे पे तो वाडयता पेमेंट हो आमकां थंयसर भरुचोच पडटलो. कस्टमरा कडल्यान आमकां तो घेवचोच पडटलो खंयच्याय परिस्थितीन की बाबा हे आमकां. आनी तेका तो म्हणटा तूं जीएमआरान वाडयले, तो जीएमआर ती पार्किंग इतली आसा ते कस्टमराक पडोंक ना. तो म्हणटा तूं टॅक्सी ओ इतना महंगा goa में क्या लूट मचा रही है. लूट कोण मचयता? आमकां शंबर रुपया दोनशे रुपया उरता आनी तितून आमची लूट चल्ल्या अशें जर तुमकां दिसता, तुमी परत एकदां तुमकां हात जोडून कोपरानसून विनंती करता, एक दीस या, पांच मिनटां बसया सगळे टॅक्सीकारांक आनी तुमी गाडी घेवन चला आनी कितले पेट्रोल घाला, चलया आनी ड्रायव्हराक दिया आनी आमचो हप्तो काडा आनी तुमी सांगा आमकां कितले उरता आनी आमी कशे माफिया आनी कशे लुट्टात ते हांगासर. एक दीस तुमकां प्रत्येकाक रिक्वेस्ट करता. पूण आज जो जीएमआर माफिया जाल्लो आसा, हेका माफिया म्हणपाची कोणाचीच हिम्मत ना. आमच्या खंयच्याच मिनिस्टरांची माफिया म्हणूंक शकना ताका. फाल्यां ताणें हजार केले तरी ताका कोण माफिया म्हणचो ना. वयल्यान तेचे कितलेशेच कोरोटी तो लुकसाण भरपाई म्हणा, कितलेशे करोड आमचो सीएम एकूच रोकडीच सायन मारून दिता. आमचे आमचे टॅक्सीकार कोण लॉसान चलता म्हणून कोण रडना, आसा तशे दीस काडटा, खंय जॉब ना, सगळ्याक गाडी भरलेले आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.